ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बातमी मुंबईतली हवा प्रदूषणासंदर्भातील. एकीकडे मुंबईत अनलॉक नंतर हवा प्रदूषणात वाढ झाली, अनेक उद्योगधंदे सुरू झाले, त्यामुळे रस्त्यांवर वाढलेली वाहनांची वर्दळ आणि थंडी यामुळे हवेच्या गुणवत्तेवर याचा परिणाम होतोय. लॉकडाऊनच्या काळात मुंबईतील हवेची गुणवत्ता सुधारली होती, मात्र आता वाढत्या रहदारीमुळे आणि उद्योगधंदे पुन्हा सुरू झाल्यामुळे मुंबईच्या हवेची गुणवत्ता खालावलेली आहे आणि या वाढत्या प्रदूषणाचा कोरोनाशी संबंध जोडला जातोय. प्रदूषण वाढल्यानं मुंबईत पुन्हा कोरोना वाढणार का? ज्यांनी कोरोनावर मात केली अशा नागरिकांना श्वसनाचा त्रास यामुळे होण्याची शक्यता आहे का, असे प्रश्न उपस्थित होऊ लागलेत.
मुंबईत नवीन वर्षाची सुरुवात ही खराब हवेमुळे झालेली आहे. वायू प्रदूषणाची गुणवत्ता तपासणाऱ्या सफर या संस्थेने दिलेल्या माहितीनुसार 1 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी मुंबईतील हवा ही अत्यंत वाईट होती. एअर क्वालिटी इंडेक्स AQI आपण ज्याला म्हणतो तो 308 307 पर्यंत होता, जो अत्यंत वाईट मानला जातो. आणि आपण आज सुद्धा जर बघितलं तर मुंबईतल्या हवामानामध्ये प्रदूषण दिसून येत आहे. सध्या मी जी चित्र दाखवतोय ही दादर आणि प्रभादेवी परिसरातील आहे आणि याच परिसरामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण दिसून येतं. सतत मुंबईमधलं तापमान जे आहे हे खाली पडतंय, त्यानंतर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात थंडी पडायला सुरुवात झाली आणि याचाच परिणाम आता वायू प्रदूषणावर होतो. हा जो 307 इंडेक्स आहे हा इंडेक्स अत्यंत वाईट मानला जातो. यासोबतच 31 डिसेंबरला सुद्धा मुंबईतील हवेची गुणवत्ता, मुंबईचा एअर क्वालिटी इंडेक्स हा 300हून अधिक होता, म्हणजे जो अत्यंत वाईट मानला जातो. 2020 मधला डिसेंबरचा हे जो एअर क्वालिटी इंडेक्स आहे हा 300हून अधिक होता आणि तो वर्षभरातला सगळ्यात वाईट इंडेक्स मानला जात होता. कॅमेरा पर्सन हरी नेगीसह अक्षय कुडकेलवार, TV9 Marathi, Mumbai.